महाराष्ट्र राज्यातील विधानसभेची निवडणूक काही दिवसावर आहे. या निवडणुकीची रणनीतीकरिता नेते मंडळी सक्रिय झाले आहेत. राज्याचे लक्ष असणाऱ्या काटोल मतदारसंघात अनिल देशमुख 25 वर्षापासून प्रतिनिधित्व करीत आहेत. परंतु देशमुख यांच्या विरोधात काटोल मतदारसंघात सतरंजी गट सक्रिय झाला असून अनिल देशमुख यांना यावेळी हद्दपार करू असे वक्तव्य काटोल येथील लक्ष्मी कमल सभागृहातून सतरंजी गटा नेत्यांनी दिला. बघूया ते काय म्हणाले तर.
की सगळ्या पक्षांनी आमची कुठेतरी नोंद घेतली आणि स्वराज्य संघटनेला विचारणा करण्यात आली. आम्हाला अजितदादा पवारांनी वेळ दिली, आम्हाला बावनकुळे साहेबांनी वेळ दिली, त्यावेळेचे मंत्री सुनील भाऊ केदार होते, त्यांनी सुद्धा आमच्या पक्षाची नोंद घेतली आणि आमच्या संघटनेची नोंद घेतली आणि या संघटनेच्या मार्फत लोकांमध्ये काम पोहोचण्याचं काम आम्ही संघटनेच्या मार्फत केलं. आणि आजही तुम्हाला सांगतो की या संघटनेचा फायदा असा झाला की समाजातील सर्व लोकांना विचारणा करण्यात येत आहे, सगळे पक्ष लोकांना सामान्य माणसाला विचारत आहे. कुठेतरी यावेळी अशा पद्धतीची विचारणा होत नव्हती, म्हणून एक संघटना एक जबाबदार.